अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत इथे गराड्याच्या मैदानावरती. प्रसिद्ध गाडा मालक संदीप काका हरपळे आपल्याला भेटलेले आहेत. त्यांचं असं मत आहे की काही मैदानावरती बैलगाडी मालकावरती खूप अन्याय चाललेला आहे. काका नमस्ते, काय सांगचाल तुम्ही चाललेल्या बैलगाडी क्षेत्रातला विषय?
नमस्कार. नाही नाही कमिटी ठराविक मैदानात कमिटी पाळली जाते, बाकीच्या ठिकाणी कमिटीचा काही चालत नाही. लांब कशाला, आत्ता गराड्याच्या मैदानामध्ये विलास पैलवानांनी निर्णय दिला, आबा शेवाळ्यांनी निर्णय दिला सामन्याचा.
हम्म.
इथं निर्णय दिला, बैलाच्या अंगावर नंबर सुद्धा पडले गेलेत आणि मग नंबर कॅन्सल करायचा कमिटीने मला बोलून घेतलं आणि नंबर कॅन्सल म्हणून सांगण्यात आलंय. हा अन्यायच आहे. आणि रीतसर गाडी खाली कॅमेऱ्यात बघितलं तर बैलांचे बैल बी पुढे आहेत आणि बैलांचे पाय बी पुढे आहेत, पण हे मान्य करायला तयार नाही. त्याचंच उदाहरण तर घेतलं तर एक नंबर गटामध्ये सामना नसता की सामना दिलाय, हे कुठली पद्धत आहे? आणि एक नंबर सामनामध्ये होते, आता त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं गेलं तर ते एस टी सी वाल्यांनी ते डिलीट केलं गेलं. म्हणजे हा अन्यायच आहे ना एक प्रकारचा लोकांना.
इलेक्ट्रिक मीडिया विषय तुम्हाला काय वाटतं?
नाही, मीडियावाल्यांनी आहे ना नुसतं मोठ्यांचं नाही केलं पाहिजे नो, गोरगरिबांना बी बघितलं पाहिजे. आम्ही दोन दोन वर्ष गुलालात नाही, आम्ही गुलालासाठी जगतोय ना. काय साठी जगतोय आम्ही? आम्हाला काय पैसे कमवायचे का इथं? काय मीडियावाले ठराविक मीडियावालेच गोरगरिबांपर्यंत पोहोचतात, ठराविकांना फक्त मोठेच लागतात का?
तर आता जे
आजपर्यंत मी मोठे मीडियावाला आमच्या पैसे कधी बघितलाच नाही. आम्ही गट पास करू द्या नाही तर ना करू द्या, कधी आले कोण आमच्यापाशी?
हा
आणि येऊ बी नाही आमच्यापाशी. मग आमची विनंती आहे बाबा, त्यांनी नाही आलं तरी चालेल, पण न्याय तरी द्यावा कमीत कमी.
जे आता बैलगाडी मालकांवरती भरपूर ज्याचं चालतंय त्याचं चालतंय.
बस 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 बस, नक्कीच चालतंय. लांब कशाला, बुकुमच्या मैदानातलं उदाहरण सांगतो. बाकीच्या गाड्यांना फोक हाणलं गेलं म्हणून असं करून सामना निकाल घेतला गेलाय.
हा
मी सरळ आरोप करतोय सगळ्यांवर, कोणी सोडलेलं नाही याच्यात. त्यामुळे मला काय फरक पडत नाही कुणाची गाडी होती काय होती, पण हा न्याय आहे का मग?
नाही नाही.
आणि आमचा रीतसर बसून आम्हाला न्याय नाही. नंबर पडलेत का बैलांवर फार? आणि आता परत बोलून घेताय नंबर नाही म्हणून सांगताय, हा कुठला न्याय आहे तुमचा? आजपर्यंत किती जणांना समान निकाल दिलेले आहेत तुम्ही? मग आमच्या एका बैलाला काय, आमची काय दुश्मनी आहे तुमच्याशी?
मग ही आयोजक जी मैदान भरावतात ती अखिल भारतीय बैलगाडी संघ,
आम्ही आयोजकाकडे बघून येत नाही, आम्ही कमिटी न्याय देईन म्हणून येत असतो.
मग आता कमिटीने निकाल देऊन सुद्धा
कमिटीच्या अध्यक्षांनी सचिवांनी सांगितलं न्याय द्यायला, पण इथल्या कमिटीने दिला नाही, आम्ही त्याला काय करू शकत नाही ना. का भांडणं करायला आलोय का आम्ही इथं?
मग काय आहे ह्याच्यावरती तुम
याच्यावर आता कमिटीने निर्णय घ्यायचा आहे, आम्ही नाही घेणार. आम्ही काय निर्णय घेणार? आमच्या हातात असतं तर आम्ही घेतला असता ना आता निर्णय नंबर टाकून. हे कमिटीच्या हातात आहे, कमिटीने योग्य न्याय करावा. दरवेळेस एखाद्या अन्याय नाही करावा. अहो कुणी म्हणतं की पाय पुढं पाहिजे, कुणी म्हणतं पट्टीव पाहिजे. पट्टीव पाय असल्यावर बाद नाही का गाडी? मग तुम्ही पट्टीव ठेवला तर काय बाद देताय? ही काय क्रिकेटची मॅच आहे की पट्टीच्या पुढंच गेल्यावर बाद आहे म्हणून नो बॉल आहे? हा नाही, हा न्याय दिला पाहिजे. आणि माझी रास्त मागणी आहे, काय मी म्हणत नाही, आणि मला काही फरक पडत नाही एका मैदानाने.
अरे काकाजी, अं, पुसेगावच्या मैदानात वर मैदानामध्ये सुद्धा तुमच्यावरती अन्याय झाला त्याच्याबद्दल.
झालाच ना. पुसेगावच्या मैदानात मागोर देवाचं नाव मोठं आहे आणि आम्ही त्याला मानतो बी सेवागिरी महाराजांना, त्याबद्दल दुमत नाही.
हा,
पण सेवागिरी महाराजांच्या ह्याच्यात आमचा बैल मोडला असता की नाही, जर जी लोक उचलाय आल्यात त्यांना जर आयोजक कमिटीतली काही लोक येत असते ना आसोडाने मारत असते, ते आमची सुद्धा नव्हती, तिथली लोक होती स्थानिक, त्यांना तुम्ही आसोडाने मारता, हा काही नाही आहे का?
ही कुठंतरी थांबलं पाहिजे का?
थांबलं पाहिजे, त्याकरता सक्षम कमिटी पाहिजे. कमिटीतली तेवढी लोक सक्षम पाहिजे ना. कमिटीचं कोण ऐकतच नाही. काही मैदानांना तर कमिटीचा नियम बी लागू नाही.
मग अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने सक्रिय पुन्हा झालं पाहिजे जोमाने का ना?
आमचं म्हणणं तर तेच आहे ना, पण ते काय ऐकतंय कोण कमिटीचं?
का आता ही गराड्याचं मैदान असेल, पुसेगावचं मैदान असेल, भरपूर मोठी
मोठ्याचं किती दिवस ही करसा? अहो गोरगरिबांना बी बघा ना थोडस. माझं तर म्हणणं आहे माझ्यापाशी येऊच नका, पण गोरगरिबांची अशी बैल आहेत की त्यांनी कधीतरी महिन्यातनं दोन महिन्यातनं गट पास केला असेल, त्यांना आनंद असतो की मीडियावाला आलो. पण मीडियावाला ठराविक जर मोठी काहींची नावं घेतली ना तर त्यांना मिरची सारखं जोंबल, त्यामुळे त्यांची नावं घेत नाही, पण त्यांना इशारा काफी आहे.
सामान्य मालकाला न्याय नाही.
अजिबात सुद्धा नाही. जो इमानदारीने खेळतो ना त्याला न्याय मिळत नाही.
हा, मग ही म- बैलगाडी क्षेत्र फक्त पैशापुरतं.
पैशाच आयो पैशाचाच बाजार आहे. आम्ही म्हणत नाही आम्ही देत नाही, आम्ही बी देतोय, पण आमची अपेक्षा काय की आम्हाला रास्त न्याय द्यावा.
धन्यवाद काका, तुम्ही ही आ, आज एक व्यवस्थित असं जे सर्वसामान्य बैलगाडी मालकांवरती जे चाललेला अन्याय तुम्ही स्वतः वरती सुद्धा का अन्याय झालेला हे मांडला. तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून आभारी आहे.
धन्यवाद.